नमस्कार मंडळी, आज mhasurne येथे पैलवान तुषारजी माने यांच्या वाढदिवसानिमित्त एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं होतं. आणि मित्रांनो, या मैदानात टॉपचे नंदीसुद्धा आले होते. तर मित्रांनो, आजच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी bakasur सुद्धा आला होता. आणि मित्रांनो, bakasur गट क्रमांक दोन मध्ये अंतराने गटपास bakasurने केला होता. त्याच्यानंतर bakasurची गाडी सेमी क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक आठ वरून लागले होते. मित्रांनो, जेव्हा सेमी क्रमांक पाच सुटला तेव्हा जवळजवळ सर्व गाड्या सेम होत्या, परंतु जशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा मित्रांनो शेवटी निकाल घेतला तो तास क्रमांक चार वरून पळालेली गाडी घरचा साज नंद्या आणि शंभो या गाडीने सेमी पाचचा निकाल घेतला. काही नाही मित्रांनो, नवमिंद केसरी bakasur पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. आणि नंद्या आणि शंभूचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, आज, अं, खरंच चांगले पळाले नंद्या आणि शंभू, आणि bakasur सुद्धा खूप चांगला पळाला. पुढच्या मैदानात तो सुद्धा मित्रांनो कमबॅक नक्की करेल. तसेच मित्रांनो, आज फायनलमध्ये आपला काटाकीर लढत बघायला भेटणार आहे आणि फायनलमध्ये टॉपचे नंदी येतीलच, परंतु आज मैब्या विरुद्ध राजा ही एक आपल्याला चांगली लढत बैलगाडा प्रेमींना बघायला मिळेल. कारण मैब्यासुद्धा खूप दिवसांनी गुलालात राहिला आहे आणि सदाशिव मास्तरांचा तुम्ही मैदानात आनंद बघितलाच असेल. तसेच राजासुद्धा सध्या फॉर्ममध्ये आहेच, त्याच्यामुळे ही लढत बघायला खूप मजा येईल. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.